भारत माता की. सर्वप्रथम आज माझ्या आजीची पुण्यतिथी आहे. त्यांना ज्या आजींच्या नावाने या रस्त्याचं नामकरण झालेलं आहे, अशा नलिनीताई फुके यांना श्रद्धांजली देतो. आणि इथे आज या 1 कोटी रुपयांनी बांधण्यात आलेल्या या पुलाचं भूमिपूजन प्रसंगी इथे उपस्थित काटोल विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय व लाडके कर्तबगार आमदार माननीय चरणसिंगजी ठाकूर साहेब, उपस्थित माझे मोठे वडील माननीय विजयकुमारजी फुके, माझे वडील माननीय रमेशरावजी फुके, इथे या गावच्या सरपंच आमच्या गोतमारेताई, आपल्या भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे महामंत्री दिनेशजी ठाकरे, शामरावजी बरई, पार्वताबाई काळबांडे, मुकेशजी चव्हाण, संतोषजी रेवतकर, संजयजी कांबळे, बबनरावजी लोहे, मनीषजी फुके, सिद्धार्थजी ढोके, प्रवीणजी लोहे, आमचे मोठे भाऊ नीलकंठजी फुके, बाळाभाऊ गोतमारे, माझे दोन्ही भाऊ इंद्रनील फुके, डॉक्टर परिमल फुके, विकासभाऊ फुके, बाकी जितकेही आज इथे उपस्थित आदरणीय मंच आणि माझ्या पुढे इथे उपस्थित सर्व गावकरी मंडळी, बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर हा पुलाचा काम मला वाटतं मी लहान असल्यापासून मी बघतो की इथे पूल नाही आहे. दरवर्षी पाऊस यायचा, पूर यायचा याच्यावर आणि या गावाचा आणि त्या गावाचा संपर्क तुटायचा. अनेक वेळा असं झालं की आम्ही लहानपणी गावाला आलो, पाऊस आला आणि नंतर आम्ही जाऊच शकलो नाही. आणि अशा स्थिती असताना अनेक वर्षापासून मागणी होती. मी आमदार झाल्यापासून लोकांची इथे मागणी होती, पण मी म्हटलं माझा क्षेत्र गोंदिया भंडारा असल्यामुळे मी काही इथे काम करणार नाही, कारण त्या भागातील लोकांनी मला निवडून दिला आणि म्हणून मग त्यांचं परतफेड त्यांना करण्याची गरज आहे. पण मागच्या वर्षी विधान परिषदेच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातनं विधान परिषद सदस्य म्हणून निवडून आलो आणि त्यानंतर म्हटलं की आता तरी आपण आपल्या गावाचा, आपल्या जन्मभूमीचा कर्ज फेडला पाहिजे आणि ही जी इतक्या वर्षाची समस्या आहे ती दूर झाली पाहिजे. आणि आपण 1 कोटी रुपये माननीय फडणवीस साहेबांना सांगून DPDC मधनं घेऊन हे करून घेतलं. याकरता अनेक लोकांनी पाठपुरावा केला आणि बाल्याभाऊ असणार, आपले माजी सरपंच अमोलभाऊ असणार किंवा सगळेच गावकरी, सगळेच लोक माझ्याकडे नेहमी यायचे. पण सातत्याने तिचा जर पाठपुरावा खूप जास्त प्रमाणात जर, कारण सगळ्यांना संकोच होता की किती वेळ जायचं, 3-4 महिन्यात नाही यायचे, पण रोज मला फोन करून मागे लागून हे माझ्याकडनं करून घेणारे माझ्या काका विजयकुमारजी फुके यांना इथं सगळ्यात जास्त श्रेय जातं.
आणि त्यावेळेस त्यांनी काम करून दिलं. पण त्यानंतर मी तुम्हाला त्या आपल्या या भूमिपूजन कार्यक्रमात म्हटलं होतं की इथे भारतीय जनता पार्टीला लीड राहिली तर तुम्हाला मग कोणतंही काम कमी पडू देणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा मी तुम्हाला सर्वांना विनंती केली होती की इथे आपला आमदार जर आला, आता आम्ही या गावचे सगळा फुके परिवार आता भाजपमध्ये आहे, म्हणजे गाव भाजपमध्ये झाला पाहिजे की नाही. माझे वडील 1992 मध्ये जिल्हा परिषदचं निवडणूक लढले होते. 99.99% एकच व्यक्तीने मत नाही दिलं होतं त्यावेळेस. पूर्ण गावाच्या 99.99% लोकांनी मत दिलं होतं. आता तसाच आपल्याला रिझल्ट पुढच्या येणाऱ्या जिल्हा परिषद असणार किंवा पुढच्या विधानसभा असणार किंवा लोकसभा असणार किंवा कोणत्याही निवडणुका असणार, 100% गाव हे भारतीय जनता पार्टी झालं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत जर तुम्ही 100% जर भारतीय जनता पार्टी करून दिलं तर मी आमदार साहेबांच्या वतीने तुम्हाला आश्वस्त करतो की दर एकही पैशाची कमी पडू देणार नाही. तुम्ही 10 लाख 20 लाख नाही, 1 कोटी रुपयाचे कामं मागा, 1 कोटीचे कामं देण्याची ताकद आता आमचे मामा आहेत, मामाच आहेत चरणसिंग ठाकूर साहेब, आणि त्यांचीच आहे. आणि आता बावनकुळे साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि कधीही बावनकुळे साहेबांकडे तुम्ही किती रुपयाच्या कामांची यादी द्या, ते पूर्ण 100% दिल्याशिवाय राहत नाही. ठाकूर साहेब चांगलं काम करतात आहे या मतदारसंघात. एक वर्षापासून सातत्याने ते लोकांमध्ये फिरत आहे. मुंबईमध्ये जाऊन सातत्याने आपल्या भागासाठी विकास खेचून आणण्याचा ते प्रयत्न करत असतात. मागे दिल्लीला जाऊन इतका 5000 कोटीचा संत्र्यावर प्रक्रिया करणारा उद्योग त्यांनी मंजूर करून आणला. या माध्यमातून आपल्या या काटोल नरखेड तालुक्याला आपल्या संत्र्याला मोठ्या प्रमाणात भाव मिळणार, आपल्या संत्र्यावर प्रक्रिया होऊन आपले चांगला या माध्यमातून रोजगार मोठ्या प्रमाणात होणार, हजारो युवकांना या माध्यमातून रोजगार सुद्धा मिळणार आहे. असे आणखीनही काही 2-4 प्रकल्प आणले. एखादा मोठा इरिगेशनचा तुम्ही जर प्रकल्प आणला तर हा काटोल आणि नरखेड हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आता मी माझी कर्मभूमी भंडारा गोंदिया आहे, जन्मभूमी काटोल नरखेड आहे. मी मागच्या अधिवेशनात विनंती केली होती, मी मामांनाही विनंती केली होती आणि मुख्यमंत्री साहेबांनाही सांगितलं की आमच्या वेनगंगेचं पाणी, वेनगंगेचं जे पाणी आहे, जे मोठं धरण आहे आमचं गोसीखुर्द धरण, त्यात भरपूर पाणी आहे आणि ते पाणी कुठेतरी दुष्काळी भागांमध्ये नेण्याची योजना एक 80,000 कोटीची वेनगंगा नळगंगा प्रकल्प, म्हणजे वेनगंगावरून उचलून नळगंगा जे यवतमाळ जिल्ह्यात जे आहे जिथे दुष्काळ भाग आहे त्या भागात नेण्याचा तो योजना आहे. आणि त्या योजनेमध्येच एक पाईपलाईन ही काटोल नरखेडकडे नेण्याच्या संदर्भातल्या मागच्या अधिवेशनात मी मागणी केली होती. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ती मागणी मंजूर केली. पुढच्या 5-6 वर्षात वेनगंगेचं पाणी तुमच्या काटोल नरखेड तालुक्यापर्यंत येणार आहे. हे निश्चितच एक चांगलं काम. आणि इथे हे का होऊ शकलं? कारण इथे आपले आमदार होते, आपल्या भारतीय जनता पार्टीचे आमदार होते. तुम्ही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टी इथे निवडून आली आणि म्हणूनच हे होऊ शकलं. आज सगळ्यात मोठी जर समस्या आपल्या या दोन्ही तालुक्यांमध्ये असणार तर ती पाण्याची समस्या आहे. पाण्याची पातळी फार 700-800 मीटरपर्यंत खाली गेलेली आहे. ती कुठेतरी पुढच्या 5-10 वर्षात अशी स्थिती झाली असती की आपल्याला शेती करता तर सोडा, पिण्याकरताही पाणी शिल्लक राहिलं नसतं. आणि या प्रकल्पामुळे, या वेनगंगा नळगंगा प्रकल्पामुळे 100% आपल्या इथे हे दोन्ही जिल्हे सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. पाणी आलं तर शेती चांगली होते, उत्पन्न चांगलं निघतो, सोबत सोबत रोजगार सुद्धा, मोठे मोठे उद्योग सुद्धा येतात आणि उद्योगातनं रोजगार सुद्धा निर्मिती होते. आणि म्हणून हा प्रकल्प आपल्या नरखेड आणि काटोलसाठी फार महत्त्वपूर्ण आहे. मी तर ती विनंती केली होती, मुख्यमंत्री साहेबांनी टेंटेटिव्ह मान्यता दिली. आता आमदार साहेब, आपला पाठपुरावा तर ताकदीचाच आहे.
कन्हान बॅरेजचं पाणी इकडे येऊन राहिलं, 1700 कोटी रुपये टेंडर निघते आता.
1700 कोटी रुपयाचा कन्हान बॅरेजचंही पाणी इथे आणण्याचं काम आता आमदार साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. आणि निश्चितच आता जे आपल्या पुढच्या पिढीसाठी समस्या होती की आता आपण शेती कशी करायची, तर पाणी कुठं राहणार आहे, तर तेही आता मोठ्या प्रमाणात तेही पुढच्या 5 वर्षात सोडवलं जाणार आहे. आणि असं हजारो कोटीचा विकास करून या क्षेत्राचा चेहरामोहरा बदलण्याचं काम चरणसिंग ठाकूरजी करणार आहे. आपल्या गावचाही विकास होणार आहे. फक्त तुमच्याकडनं आज मला आश्वासन पाहिजे, आमदार साहेब इथे बसलेले आहे, की 100% भाजप येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत करणार ना? पक्का? जोर नाही आवाजात. पक्का ना?